खरंच खूप म्हणजे खूप मस्त मूवी आहे, मला तर खूप आवडला. हिचं काय आहे, हिला मी 10 वेळा सांगतोय ब्लॉगमध्ये तू येत जा, तू येत जा, जास्त ब्लॉग तू बनवत जा, तर लगेच हिला राग आला, हा तूच करतो सगळं, हे करतो ते करतो.
सो हे गायज, न्यू व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता सकाळचे पहाटेचे वाजले 4:30. तर सोमवारी माझा पेपर आहे, तर म्हणून आम्ही चाललो आहे मुंबईला, कल्याणला माझ्या घरी. आणि तसंच आज आम्ही चाललो आहे, म्हणजे रविवारी आज आम्ही चाललो आहे, कारण आज माझ्या फ्रेंडचं पण लग्न आहे. तर आज आम्ही फ्रेंडचं लग्न अटेंड करून मग उद्या माझे पेपर देऊन मग आम्ही लगेच निघणार आहे. तर या 2 दिवसाची जर्नी कशी असणार आहे ते तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर पूर्ण व्लॉग बघा आणि लाईक कमेंट शेअर करायला पण विसरू नका. तर पूर्ण व्लॉग बघा. चला तर गाईज, आता 5:15 वाजलेत. 5:15 म्हणजे वाजून गेलेत तसे. मग आता आम्हाला ट्रेनमध्ये जागा पण भेटली आहे. आम्ही त्या ट्रेनमध्ये जागा भेटण्यासाठी तर आम्ही लवकर निघालो होतो 4:30ला घरातून. तर आम्हाला जागा वगैरे मस्त भेटली आहे. तर आता आम्ही मस्त आपल्या जागेवर निवांत बसतो, थोडीशी झोप काढतो आणि डायरेक्ट तुम्हाला भेटतो कल्याणला. तर आता स्टेशनला आम्ही आलोय खाली. तर यश आलाय आम्हाला घ्यायला. तर यश तिथं रिक्षा स्टँडच्या इथं थांबलाय, मी तुम्हाला दाखवते. इकडं थांबलाय, बोंबलतंय बघ कसं. का आम्ही घरी येऊन थोडंसं एक अर्धा तास झोपून मग उठून आता आम्ही नाश्ता करायला बसलोय. तर नाश्ता करायला आमच्याकडे काय काय आहे ते मी दाखवते. त्याच्यात सांबार आहे, त्याच्यात चटणी आहे आणि इथं मेंदूवडे आणलेत आम्ही. चहा सिम्बा हॉल आहे, अजून नवरीच नाही आली. इथं नवरी नाही आली. घेतलं घेतलं. फायनली नवरा नवरी आलेच. अरे दिसला नाही तर आताच दिसला तू.
तिथे सगळे जेवायला बसले. हाय कर माधवी. माधवीने हाय केला बाबा. तुझं नाही घेतलं. मोठं गिफ्ट आणलं तिथं सगळ्यांनी, एवढ्या सगळ्यांचं मिळून, आमच्या शाळेतल्या पूर्ण ग्रुपचं मिळून हे गिफ्ट आम्ही तिच्यासाठी घेतलं. आम्ही सगळेच आता लग्नावरतून निघालो आणि आम्हाला मेन तर रिक्षाच भेटत नव्हती, कारण ते खूप आउटसाईड होतं लग्न पण, हॉल पण सगळंच आउटसाईड होतं. म्हणून कशी बशी आम्हाला ऑटो भेटली. मग आम्ही ऑटो भेटून आता मग मी इथं काटेमानिवलीला उतरली आणि खूप उशीर झाला आहे. आणि मेन म्हणजे एवढी घाई करायचं कारण हे होतं की आता आमची मूवी, आम्ही मूवीचे तिकीट पण काढून ठेवले आहेत. 11:30चा शो आहे आणि आम्हाला <laughs> जायचं आहे मूवी बघायला सगळेजण. तर ते लोक माझी वेट करतात. तर मी आता पटापटा जाते, आली आहे घराच्या इथे, पटकन एक 5 मिनिटात पोहोचेन. मी चेंज करेल हे सगळं आणि मग आम्ही आता मूवी बघायला निघू. तर कोणता मूवी बघायला चाललोय हे मी तुम्हाला सांगेलच, कंटिन्यू राहा.
तर काय आता आम्ही ना म्हणजे असावरती तर आता आम्ही ना मूवी बघायला आलोय, कारण की आमचा अचानक प्लॅन झालाय. कीर्ती लग्नाला वगैरे जाऊन आली, तर पप्पा बोलले की आपण मूवीला जाऊ, आलोय सगळेजण. तर सो आता कीर्ती आणि पप्पा मम्मी ते येत आहेत. सो आता आपण आतमध्ये जाऊ. आपण तिकीट दुपारीच काढलेलं होतं. सो आपण भेटू पुढं.
काय जातो आमचं मूवी वगैरे बघून झालेलं आहे. तर आता आम्ही चाललो आहे घरी आणि आता 2:30 वाजलेत रात्रीचे. आणि खरंच खूप म्हणजे खूप मस्त मूवी आहे, मला तर खूप आवडला. हॉलिवूड फेल आहे, अशा ॲक्शन्स आहेत त्याच्यामध्ये. एंडिंग थोडीशी सॅड पण आहे. सो आता आपण निघू. कीर्ती, मम्मी, पप्पा ते ऑटोने येतात ते, आपण जाऊ घरी. सो गाईज गुड मॉर्निंग. तर आता आम्ही उठलो आहे, म्हणजे मी उठून फ्रेश वगैरे झालो आहे. कीर्ती आता उठेल, फ्रेश होईल आणि तिचा पेपर आहे. सो ती पेपरला जाईल, एक्झाम देऊन येणार, मग आम्ही निघणार आहे 4 वाजता, म्हणजे आमच्या गाडीच्या नुसार आहे. तर म्हणजे कीर्तीला सांगितलं होतं की 24 तारखेला तिची एक्झाम आहे आणि तिच्या फ्रेंडचा पण लग्नासाठी फोन आला होता, तो म्हणजे आता आला होता 3-4 दिवसाआधी की संडेला लग्न आहे. मग आम्ही मंडेला म्हणजे आज सकाळी आम्ही निघणार होतो, मग पेपर देऊन संध्याकाळपर्यंत रिटर्न करणार होतो. मग हिच्या फ्रेंडचं लग्न होतं म्हणून आम्ही कालच आलो. मग म्हणजे दोन्ही कामं झाले आमचे. स्वतः कीर्ती आवरेल, कीर्तीचा अभ्यास तर लय झाला, काय माहिती काय आला. सो आपण भेटू पुढे आणि असंच कंटिन्यू करत राहू. आता आपल्याला रिटर्न पुण्याला पण जायचं आहे आणि आता आमची ट्रेन आहे सगळं म्हणजे तिकीट आम्ही चुकीचं रिझर्वेशन झालं आहे. आम्हाला कल्याण टू पुणे करायचं होतं, पण ते चुकून पनवेल टू पुणे झालं आहे. सो आता इथून आम्ही पनवेलला जाणार आहे, पण काय माहीत होईल का नाही, हिचा पेपर संपल्यावरती डिपेंड आहे ते. सो आपण भेटू. आणि एंगेजमेंटचा ब्लॉग तर तुम्ही बघितलाच असेल. सो काहीच कीर्ती मॅडम आता आहे ना एक्झामवरतून आलेले आहेत आणि आता आमच्या जेवणाची तयारी चालू आहे. बघू शकता स्वयंपाक चालू आहे. म्हणजे आता आम्हाला 4ची गाडी होती, पण आम्हाला ती भेटणार नाही, कारण कीर्ती आताच घरी आले, तिचा पेपर आता सुटला. सो आम्ही आता डायरेक्ट संध्याकाळी निघणार आहे. संध्याकाळी गाडी 8:30ची का 9ची. बोल ना काहीतरी, बोल. फुगलं का तोंड? हिचं काय आहे, हिला मी 10 वेळा सांगतोय ब्लॉगमध्ये तू येत जा, तू येत जा, जास्त ब्लॉग तू बनवत जा. तर लगेच हिला राग आला, हा तूच करतो सगळं, हे करतो ते करतो. अरे चॅनल का माझं एकटंच आहे का काय? मेन चॅनल चालतं कोणामुळं? मान हलवते नुसते माशिवानी.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
नाही मी घेईन डायरेक्ट GC blogs करून घेईल काही दिवसांनी. चालेल ना? करू का? इकडे बघ.
हा कर, काय करायचं.
हा कर, काय करायचंय स्वतःला काय करायला नको, नुसतंच बडबा करायला पाहिजे. तर काय आता आम्ही जेवण करायला बसलोय आणि जेवणामध्ये हे आहे पनीरची भाजी, रोटी, कोशिंबीर आहे, श्रीखंड आहे. इथे यश बसलाय. मम्मी कामाला गेलेत, पप्पा पण गेलेत, पण दोघं येतात आता. आणि आतमध्ये किर्ती मॅडम स्वयंपाक करतायत. आणि हा यांचा स्नो
सिम्बा.
शिंबा, सॉरी, कसलं भारी बसते बघ देव.
हॅलो.
सो आता आपण जेवण करू. अजून काय राईस त्याच्यात कुठे होते?
जेवायला बसलाय.
हा हा
जेवायला.
पुलाव आहे तो.
पुलाव. ए चल माग.
पनीरची भाजी,
ए बाई, तसं हातून नाही घालत.
पनीर पनीर.
सो आता आपण जेवण करू आणि मग भेटू आपण पुढे.
हो.
तर काहीच बघू शकता हे मांजर कशी झोपले. अरे ते तोंड कुठल्या साईडला?
सिम्बा आमचा.
हात पाय स्ट्रेट एकदम
हे स्ट्रेट सोड, हा हात बघाच आहे आणि हा हात बघाच आहे.
बघू शकता. उलट झोपले.
पडायला लागला का ते?
हा भारी बसले एकदम.
<laughs> बस बघताय
झोपलाय का बसलाय?
बसलंय ते, झालं लाजलं.
ते इथं तिथं. झालं झालं, चला.
कॅमेरा शान आहे का?
<laughs> काय नाही,
ये.
माझं बाळ चुळबुळ नाही पण त्याची काहीच. बघ ना,
मग हे काय सुरू नाही, बळचूळ आहे.
हे काय चुळबुळ करताय काय?
बसतंय पण ते किती शांत.
शिंबा.
आपला स्नो असता तर आतापर्यंत ना मारून गेला असता खाली.
स्नो माझ्यापाशी बसतो, ह्याच्यापाशी बसतच नाही. तर आम्ही पुणे स्टेशनला पोहोचलोय. तिथे मी तर आता घरी जायचं आहे. खूप थंडी आहे आणि आम्ही गाडी आणली तर आम्ही गाडीवरतीच जाणार आहे. सो आम्ही बसून आलो मस्त मध्ये. तिथे झोपली होती. सो आता आपण गाडी घेऊ आणि मग घरी जाऊ.